shivshakti बँकेच्या निवडणुकीत डॉक्टर बुरगुटे यांच्या कर्मवीर परिवाराची विजयी हॅट्रिक. संचालक पदाचे सर्व 17 उमेदवार विजयी, shivshakti परिवर्तन पॅनलचा पराभव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi तालुक्याच्या बँकिंग क्षेत्रात अग्रभागी असणाऱ्या shivshakti नागरी सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत विद्यमान चेअरमन डॉक्टर प्रकाश बुरगुटे यांच्या नेतृत्वाखाली कर्मवीर परिवाराचे संचालक पदाचे सर्व 17 उमेदवार विजयी झाले आहेत. कर्मवीर परिवाराविरोधात उभे असलेले श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष नंदकुमार जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली shivshakti परिवर्तन पॅनलचे सर्व 17 उमेदवार पराभूत झाले आहेत. या निवडणुकीत श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर BY Yadav यांच्या पत्नी डॉक्टर मीराताई यादव, संस्थेचे सहसचिव अरुण डेबडवार, डॉक्टर बुरगुटेंसहित यांच्या सुकन्या डॉक्टर सारंगा बुरगुटे तसेच shivshakti परिवर्तन पॅनलमधून नंदकुमार जगदाळे, डॉक्टर अशोक कदम, उद्योजक निलेश मोहिते, विजयश्री पाटील यांच्यासारखे उमेदवार उभे असल्यामुळे निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती. या निवडणुकीत दोन्ही पॅनलने घरोघरी जाऊन मतदारांना प्रत्यक्ष भेटून चुरशीने प्रचार केला होता. त्यामुळे ही निवडणूक लक्षवेधी आणि प्रतिष्ठेची झाली होती. या निवडणुकीत एकूण 3445 मतदारांपैकी 2511 सभासदांनी मतदान केले. सुमारे 74% इतके मतदान या निवडणुकीत झाले. रात्री उशिरापर्यंत मतमोजणी व निकालाची अधिकृत आकडेवारी जाहीर झाली नव्हती. मात्र मिळालेल्या माहितीनुसार सर्व उमेदवार हे 300 पेक्षा अधिक मताधिक्याने आघाडीवर होते. डॉक्टर प्रकाश बुरगुटे हे या बँकेचे गेली 17 वर्ष चेअरमन आहेत. या निकालामुळे डॉक्टर बुरगुटे यांच्या पॅनलने या निवडणुकीत आपले बँकेवरचे वर्चस्व सिद्ध केले आहे. निकालानंतर फटाक्यांची मोठी आतिषबाजी झाली.